कारण तुम्ही लक्षात ठेवा की सँटा जे आहे हे काल्पनिक पात्र आहे. का असा व्यक्ती आहे कुठे? असा व्यक्ती कुठेच नाही आहे. एक काल्पनिक पात्र आहे, आपण निर्माण केलेलं आहे आणि कशाहून तरी आपण ते पात्र इन्स्पायर झालेलं आहे, कुठून तरी त्याचं रूप त्या पात्रामध्ये घेतलेलं आहे, ते पण आज आपण बघणार आहोत. म्हणून कृपा करून हा संदेश तुम्ही बघा. तर सँटा क्लॉज अस्तित्वात नाही आहे, त्याला प्रस्तुत केलं जातं खूप क्यूट. प्रियानो, सैतान आपल्याला सर्व गोष्टी आकर्षित करण्यासाठी ते आपल्याला क्यूट म्हणून दाखवतो, आपल्याला चांगलं वाटतं, पण जेव्हा त्यामध्ये आपण विश्वास ठेवतो, पडतो, तर ते आपलं जीवन उद्ध्वस्त करतं. आता हे सर्वांना माहिती आहे सँटा खोटा आहे, काल्पनिक आहे. पण का पालक लोक आपल्या मुलांना म्हणतात की सँटा क्लॉज रात्री येईल, तो क्रिसमस ट्रीच्या जवळ तो गिफ्ट ठेवून जाईल, जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तर हे गिफ्ट तुम्हाला मिळेल. या कुठून या सर्व गोष्टी आहेत? का खोटं बोलतायत? प्रियानो, बायबल का म्हटलं आहे सैतान नेहमी खोटं बोलतो. ही सर्व जे आहे हे खोट्यावर आधारित आहे, पण ह्या व्यक्तीला कोणी ते पुढे आणलेलं आहे, एक उद्देश आहे. आता ते म्हणतात की सँटा क्लॉज जो आहे तो सेंट